नुसत्या बैलगाड्याच्या शर्यतीला हळदी कुंकू ठेवून हा काय विकास होत नाही. नुसत्या बैलगाड्याच्या शर्यतीला हळदी कुंकू ठेवून हा काय विकास होत नाही. नुसत्या बैलगाड्याच्या शर्यतीला हळदी कुंकू ठेवून हा काय विकास होत नाही.
सर म्हणतात की हळदी कुंकू आणि बैलगाडा शर्यत ठेवले म्हणजे विकास होत नाही.
त्या दृष्टी.
मला त्यांना या माध्यमातून निश्चितच सांगावं असं वाटतं की हळदी कुंकू हा आमचा संस्कार आहे, आमचे संस्कृती हा आमचा अभिमान आहे. आणि अशा वेळेस आमची आम्ही जेव्हा आम्ही आमच्या स्त्रीला जेव्हापासून आपण जर पाहतो तर आमच्या ह्या महिला भगिनींना माते समान मानलं जातं, त्यांना एक मानाचं स्थान दिलं जातं, आदराचं स्थान दिलं जातं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चितच त्यांना हे स्थान मिळत असताना आमच्या नेतृत्वाने जर असे हळदी कुंकू समारंभ राबवले तर त्यात गैर काय आहे? असं वाटतं की दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ सहजपणे दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ त्यांना दिसत नाही. वाचावा, त्याचं कारण विकास कामं आणलेली आहेत, त्यांनी ती वाचावी, पण ती वाचत असताना ज्यावेळेस ते उर्मटपणे सांगतात की या जनतेने आम्ही केलेल्या विकास कामांची जाण ठेवावी, त्यावेळेस त्यांचा अहंकार त्या माध्यमातून दिसून येतो. सांगायचं आहे की दुसऱ्यांकडे एक बोट दाखवताना चार बोट ही आपल्याकडे आहे याचं भान त्या वाचाळवीरांनी ठेवलं पाहिजे. खरं तर कर्जत तालुक्यातील हे जनसंपर्क कार्यालय किंबहुना कर्जत खालापूर मतदारसंघातील हे मुख्य जनसंपर्क कार्यालय जेव्हापासून सुरू झालं, जेव्हापासून उभं राहिलं, तेव्हापासून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की दर रविवारी या ठिकाणी पक्षप्रवेशाची मालिका आपण पाहत आहोत. त्या माध्यमातून पक्ष संघटना बळकट करत असताना आपले राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांना अभिप्रेत असलेली ही संघटना बांधत असताना कर्जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वसामान्यांच्या जनतेच्या हितासाठी आज आपण सर्वांनी माननीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत असताना आपण त्यांचे हात बळकट करण्यासाठी आज कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते दिवस रात्र झटताना मी पाहत आहे. खरं तर माननीय घारे साहेबांच्या विकासात्मक कार्यशैलीमुळे तसंच समाज उपयोगी कार्यशैलीमुळे आत्ताच थोड्या वेळापूर्वी खेडकरताई असो किंवा कोठारी सर असो यांनी त्यांच्या कार्यशैलीबद्दल सांगितलेलं आहे, त्यामुळे मी सांगण्याची पुन्हा आवश्यकता नाही. त्यांच्या या कार्यशैलीमुळे कर्जत खालापूर मतदारसंघातील जनतेच्या मनात एक विश्वास वाढत गेला, तो विश्वास त्यांच्याप्रती आदर वाढत गेला आणि त्या माध्यमातून ही पक्षप्रवेशाची मालिका आपण पाहत आहोत. आणि हे पक्षप्रवेश होत असताना, ही संघटना बळकट होत असताना कुठेतरी तालुक्यातील इतर पक्षीयांचे जे पदाधिकारी असो किंवा नेतृत्व असो त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आपल्याला दिसते आणि म्हणूनच त्यांची ही त्यांना भरलेली ही धडकी त्यांच्या विविध जाहीर सभांच्या माध्यमातून आपण व्यक्त होताना पाहत असतो. अगदी काल परवाच सोशल मीडियावर एक बातमी मी पाहिली, त्या बातमीमध्ये एका पक्षाचे पदाधिकारी सरळ सरळ म्हणतात की हळदी कुंकू आणि बैलगाडा शर्यत ठेवले म्हणजे विकास होत नाही. मला त्यांना या माध्यमातून निश्चितच सांगावं असं वाटतं की हळदी कुंकू हा आमचा संस्कार आहे, आमचे संस्कृती हा आमचा अभिमान आहे. आणि अशा वेळेस आमची आम्ही जेव्हा आम्ही आमच्या स्त्रीला जेव्हापासून आपण जर पाहतो तर आमच्या ह्या महिला भगिनींना माते समान मानलं जातं, त्यांना एक मानाचं स्थान दिलं जातं, आदराचं स्थान दिलं जातं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चितच त्यांना हे स्थान मिळत असताना आमच्या नेतृत्वाने जर असे हळदी कुंकू समारंभ राबवले तर त्यात गैर काय आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर बैलगाडा शर्यती पारंपरिक खेळ समजला जातो, तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या मोठ्या प्रमाणात त्याचं आयोजन केलं जातं. सर्व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आज आपण पाहतो तर ठिकठिकाणी बैलगाडा शर्यतींचं आयोजन होत असताना खरं तर मागच्या वर्षीच, आज यावेळेस आचारसंहिता असल्यामुळे आपण बैलगाडा शर्यत ठेवू शकलो नाही, पण मागच्या वर्षी जेव्हा बैलगाडा शर्यत माननीय सुधाकर साहेबांच्या माध्यमातून जेव्हा आयोजित केली गेली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला तिचं दर्शन घडलं. न भूतो न भविष्यती अशी ही बैलगाडा शर्यतीचं आयोजन पाहून निश्चितच मला वाटतं यांच्या यांचं काळीज हे धडधड करायला लागलेलं आहे. आणि मला वाटतं ज्यावेळेस ते जाहीरपणे आपल्या या इतर पक्षांच्या बैलगाडा शर्यतीच्या आयोजनाबाबत बोलत असतात तर त्यांनी स्वतःचं पहिल्यांदा आत्मपरीक्षण करावं. आता त्यांनी जर पाहिलं तर त्यांच्या नेत्याच्या नावाने किती कित्येक पदारी ठिकठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करतात. म्हणून मला आवर्जून बोलावं असं वाटतं की दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ सहजपणे दिसतं पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ त्यांना दिसत नाही. आज या माध्यमातून मला आपल्याला सांगावं असं वाटतं की निश्चितच कर्जत खालापूरच्या जनतेने विद्यमान आमदार जे आहेत त्यांना निवडून दिलेलं आहे विकास कामांसाठी, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी. परंतु जेव्हा सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करत असताना त्यांच्यासाठी केलेल्या कामाचा जेव्हा पाढा वाचत असतात तो निश्चितच त्यांनी वाचावा. त्याचं कारण विकास कामं आणलेली आहेत, त्यांनी ती वाचावी. पण ती वाचत असताना ज्यावेळेस ते उर्मटपणे सांगतात की या जनतेने आम्ही केलेल्या विकास कामांची जाण ठेवावी, त्यावेळेस त्यांचा अहंकार त्या माध्यमातून दिसून येतो. आणि मला या माध्यमातून तुम्हाला यांना सांगावं असं वाटतं की त्यांचा हा अहंकार त्यांनी कमी करावा, कारण रावणाला सुद्धा त्याचा अमरत्वाचा जो शा वरदान मिळालेलं होतं ते सुद्धा त्यांना टिकवता आलं नाही. आज या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की माननीय सुधाकर घारे साहेबांची आपण जेव्हा कार्य कार्यप्रणालीचं जेव्हा मूल्यमापन करतो, आताच कोठारी सरांनी सांगितलं की त्यांच्या घराण्याचा वारसा त्यांना मिळालेला होता, मधुभावांचा उल्लेख केला, अप्पांचा उल्लेख केला, पण मी या माध्यमातून निश्चितच सांगते की कुटुंबाच्या किंवा इतर वलयाने संधीचा दरवाजा हा एकदाच ठोठावतो.
नेतृत्व सिद्ध करावं लागतं, त्यासाठी स्वकर्तृत्व असावं लागतं. ते स्वकर्तृत्व माननीय घारे साहेबांनी या कर्जत तालुक्यामध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज आपण पाहिलं तर ज्यावेळेस त्यांनी बीड जिल्हा परिषद विभागातून ते निवडून गेले त्यावेळेस त्यांच्यावर जी जबाबदारी सोपवली गेली ते जबाबदारी घेऊन ते रायगड जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सोपवली. जरा तो काळ जर आपण आठवला, त्या काळामध्ये आपण पाहिलं तर कोरोनाचं संकट आलं होतं, दुसरीकडे चक्रीवादळाचे तडाखे रायगड जिल्ह्याला बसले होते. अशा काळामध्ये सरकारने जो काही निधी आला होता तो सर जनतेच्या संरक्षणासाठी, जनतेच्या आरोग्यासाठी वापरला होता आणि निश्चितच जो काही निधी विकासासाठी मिळाला त्यातला जास्तीत जास्त निधी हा कर्जत तालुक्याच्या विकासासाठी आणण्याचं काम माननीय घारे साहेबांनी केलेलं आहे. अनुकूल परिस्थिती असेल ना तर धावण्याचा वेग, धावण्याची गती ही निश्चितच जास्त असते, पण प्रतिकूल परिस्थितीतही घारे साहेबांनी आपल्या विकास कामांचा वेग हा दुपटीने ठेवून हे सर्व जनतेला सुद्धा दाखवून दिलेलं आहे. आज आपण जर पाहिलं आज आपण पाहिलं की कर्जत तालुक्यातील जनतेचा किंवा आता जसं की कोठारी सरांनी सांगितलं की जनतेच्या हितासाठी झटत असताना त्यांनी वेगवेगळी उदाहरणं दिली. मी तर असं म्हणेन की कर्जत तालुक्याचा जेव्हा विकास करायचा होता, विकास विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी तो दाखवून दिलाच, पण कोरोनाचं संकट जेव्हा आलं तेव्हा आपण एक आणखीन एक गोष्ट मला स्वप्नीलने सांगितली की हातात सत्ता नसतानाही स्व त्यांनी स्वखर्चाने म्हणा किंवा अं, स्वखर्चाने आपलं सगळं या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं. मी तर म्हणेल हातात सत्ता नसतानाही आत्ताही पाहिलं तर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सगळीकडे हे प्रशासक लागलेले आहेत. विधानसभेमध्ये आपल्या हक्काची व्यक्ती नाही, प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती नाही, तरी सुद्धा आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून म्हणा किंवा राज्याच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून विकास कामांचा पाठपुरावा करून तालुक्याच्या विकासामध्ये निश्चितच मोलाची भर त्यांच्या माध्यमातून पडत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, हे विकास कामांचं झालं पण समाजातील सर्व घटकांना एकत्र ठेवण्यासाठी आपण जर पाहिलं तर आदिवासी बांधवांना कोरोना काळात जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. तालुक्यातील दुर्गम भागामध्ये जेव्हा पाणी टंचाईची समस्या भेडसावत होती अशा काळामध्ये त्यांनी माझ्या महिला भगिनींना डोक्यावरचं हंड उतरवण्याचं काम करत असताना दोन ते तीन महिने, जवळजवळ दोन ते तीन महिने स्वखर्चाने टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा केला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा विकासाची टिमकी वाजवत असताना तालुक्याच्या जो तालुक्याचं भवितव्य ज्या तरुणांच्या हातात आहे, ज्यांचे भविष्य, ज्या कर्जत तालुक्याचं भविष्य जे तरुण घडवणार आहेत त्यांच्यासारखी रोजगार मेळावा आयोजन करण्याचं कामही त्यांच्या माध्यमातून घडलेलं आहे. विकास कामं या, यामध्ये कोणाला विकास कामं दिसत नाहीत का? यामध्ये त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं दातृत्व कोणाला दिसत नाही का? कोणाला दिसो अथवा न दिसो, पण कर्जत खालापूरच्या जनतेला मात्र ते दिसतंय. आणि कर्जत खालापूरची मायबाप जनता उभी एकदम सुज्ञ आहे आणि म्हणूनच ती ठामपणे घारे साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलेली आहे. आज जर आपण पाहिलं तर मगाशीच कोठारी सरांनी सांगितलं की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आपल्या महायुतीचे उमेदवार हे श्रीरंग आप्पा, आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब आहेत. मी तर म्हणेल की काही आणखीन एक काही दिवसापूर्वी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की कोणी इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की कोणी काम करो न करो पण आपण मात्र काम करत आहोत, आपण काम करायचं आहे. याचाच अर्थ महायुतीत जर तीन पक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तर जे जाहीररित्या भर सभांमधून दुसऱ्या पक्षांवर अविश्वास दाखवण्याचं काम करतात का? मग अशा वेळेस मला त्यांना या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्यांकडे एक बोट दाखवताना चार बोट ही आपल्याकडे आहे याचं भान त्या वाचाळवीरांनी ठेवलं पाहिजे. आणि या माध्यमातून मी आज आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की आपण महायुतीचं काम करत असताना आदरणीय तटकरे साहेबांच्या आदेशाने, माननीय सुधाकर घारणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी महायुतीचं काम हे प्रामाणिकपणे करायचं आहे. आज कर्जत तालुक्यातील संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून थोडंसं बोलावं असं वाटतं. खरं तर प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती, वॉर्डमध्ये पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्या नियुक्त्या होत असताना प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपली पक्ष संघटना वाढवणं, पण त्या पदापुरता आपण मर्यादित न राहता प्रत्येकाने आपलं काम केलं पाहिजे. आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी उमरोली जिल्हा परिषद वॉर्डचे अध्यक्ष संतोषदादा थोरवे यांच्या माध्यमातून त्यांनी त्या पंच जिल्हा परिषदेची मीटिंग भरवली, तेथील पदाधिकाऱ्यांना सूचना देऊन संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं उचलली. अगदी काल परवा सुद्धा पात्र जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुरे हरिदादा घुडे असतील किंवा शरद टवळे असतील किंवा अक्षय तिटकरे असतील यांनी सुद्धा सभा घेऊन तेथील पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. मग मी असं म्हणेन की सर्व जिल्हा परिषद वॉर्डमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी जर आपलं काम चोखपणे बजावलं तर मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी घारे साहेबांना येण्याची गरज नाही. आपण स्वतःला जर स्वतः सुधाकर घारे साहेब समजून जर काम केलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण दहा हजार काय तर लाखाच्या फरकामध्ये निवडून येऊ येऊ शकतो असा मला विश्वास नक्कीच वाटतो. आज या ठिकाणी खरं तर आज हा पक्षप्रवेश सोहळा होत असताना या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होणार आहे त्यांना मी निश्चितच आश्वासित करू शकते की येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या समस्या असतील, ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचं काम निश्चितच घारे साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, त्यातील पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवण्याचं काम केलं जाईल. त्याचबरोबर आज ज्यांना ज्यांची पदनियुक्ती होणार आहे त्यांनाही मी या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देते आणि रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.